Sahyamelava, सह्याद्रीच्या कुशीत सह्याद्रीमुळे ओळख झालेल्या सह्याद्री मित्रांचा होणारा मेळावा. भटकंती, एक किल्ला, गप्पा गोष्टी, भरपूर खादाडी आणि थोडी मजा मस्ती असे याचे स्वरूप. यंदाच्या मेळाव्याचे आयोजन कोकणात एका रम्य ठिकाणी करण्यात आले होते. यासाठी मुंबई, पुणे, नाशिक आणि कोकणातील सह्यमित्र कोकणात एकत्र आले. त्याचाच हा वृत्तांत. आम्ही पुणेकर गाडीने सातारा मार्गे Amboli ला निघालो. मुंबईकर आणि नाशिककर रेल्वेने सावंतवाडी येथे येणार होते. आम्ही Amboli ला पोहोचलो तेव्हा नुकतेच तांबडे फुटले होते. एक बेकरी आणि एक चहाचे दुकान तेवढे मात्र सुरू होते. हॅलो, Sahyamelava दिवस पहिला. सकाळचे 6:30 वाजलेत आणि पुणेकर गँग पोहोचली आहे Amboli मध्ये. चहाने सुरुवात झाली आहे. चहाचा स्टार्टर मारून आम्ही वळलो महादेवगडाकडे. Amboli च्या अगदी शेजारीच असलेला हा गड, पण काळाच्या ओघात याचे अस्तित्व नष्ट झाले. आपल्याला इथून समोर मनोहर मनसंतोष गडाचे सुंदर दृश्य दिसते. फारसे अवशेष शिल्लक नसलेल्या या महादेव गडावर आम्ही एक ग्रुप फोटो काढला. परत येताना वाटेत दातपाडी अर्थात रामेटाचे झाड बघितले. या सगळ्या भटकंतीने पोटात कावळे ओरडायला लागले, म्हणून मोर्चा वळवला तो आमच्या Amboli चे मित्र अभिषेक नार्वेकर यांच्या दुर्वांकूर या हॉटेलकडे. भरपेट न्याहारी आणि खंडीभर गप्पा यात वेळ कसा गेला हे कळलेच नाही. त्यात अभिषेकने Amboli ची बरीच सखोल माहिती दिली आणि सांगितले, हिरण्यकेशी नदीचा उगम असलेले मंदिर चुकवू नका. मग ते बघण्यासाठी आम्ही मंदिराकडे निघालो. उन्हाळ्याची सुरुवात असल्याने नदीचा प्रवाह कमी होता. दाट देवराईच्या जंगलातून पायवाट्याने चालत गेल्यावर आम्ही मंदिरापाशी पोहोचलो. आत शिरताच एका प्रसन्न वातावरणाची जाणीव झाली. चहूबाजूने डेरेदार वृक्षराजी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि धुपाचा मंद दरवळणारा सुगंध. मन अगदी प्रफुल्लित झाले. इथे मंदिरासमोर असणाऱ्या या कुंडाचे एक वैशिष्ट्य आहे. यात आपल्याला Hiranyakeshi Devmasa ही मासोळीची प्रजाती बघायला मिळते. ही प्रजाती इतर कुठेच सापडत नाही बरं का. बराच वेळ मंदिरात थांबलो. नंतर बाहेर पडलो तेव्हा लक्ष गेले एका वेगळ्या दर्पाकडे. अंजनीच्या फुलांचा तो वास आणि ही फुले बघताना शेजारीच दिसला निळा कस्तूर. काय योगायोग. त्यानंतर आम्ही वळलो ते स्वयंभू गणेशाचे दर्शन घ्यायला.
मी म्हणलं ना, इथून एवढं पाणी तुला वरती पाणी.
ही मूर्ती जांभा दगडातून प्रकट झाली आहे असे कळले. या सगळ्या भटकंतीत 12 केव्हा वाजले ते कळलेच नाही. मग आम्ही निघालो ते मुख्य जागेकडे, पण वाटेत पुन्हा एकदा थांबलो चौकुळ येथील सातेरी मंदिर बघायला. स्वच्छ परिसर, गाभाऱ्यात रचलेल्या विरगळी, मंदिराच्या शेजारी बारव असा टिपिकल कोकणी थाट होता. यानंतर थोड्याच वेळात आम्ही मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलो. एका प्रशस्त फार्म हाऊसमध्ये आम्ही राहणार होतो.
एक मोठा हॉल आणि शेजारी दोन मोठ्या खोल्या आमच्या हवाली करण्यात आल्या होत्या. आम्ही या बंगल्याचा टूर घेतच होतो तोवर मुंबईकर व नाशिककर तिथे पोहोचले. गप्पा गोष्टी बाजूला राहिल्या, लगेच सगळे जेवणावर तुटून पडले. मग जेवणाच्या ताटावरच गप्पा झाल्या. थोड्या वेळाने जेवणानंतर मेळाव्याचा पहिला ग्रुप फोटो निघाला. मग पुन्हा एकदा गप्पा, थोडी वामकुक्षी, थोडा आराम. त्यानंतर भर उन्हात दुपारी आम्ही निघालो मेळाव्याच्या पहिल्या आकर्षणाकडे. रमत गमत काजूच्या बागेतून वाट काढत आम्ही पोहोचलो एका सुंदर धबधब्याजवळ. जागेची पाहणी होताच लगेच पाण्यात उड्या पडू लागल्या. मजा मस्तीला पारावार उरला नाही. मग काय, एका पाठोपाठ एक करत सगळेच पाण्यात उतरले. काय वाटेल तो गोंधळ सुरू होता, पण काळजी घेऊन. शेवटी सगळे थकल्यावर पाण्याबाहेर आलो आणि फार्म हाऊसला पोहोचलो. संध्याकाळ झाली. वेळ होती शेकोटी, बार्बेक्यू आणि सूपची. मग जेवणानंतर रात्री बराच वेळ गप्पा चालल्या. सकाळी उठल्यावर फिरायला जावे, रनिंग करावे, तर नाही करणार काय, कोणाच्याही मोबाईलला रेंज नव्हती. त्यामुळे सगळी मंडळी लागली क्रिकेट खेळायला. त्यानंतर मात्र सगळ्यांना जोरदार भूक लागली आणि गरमागरम पोह्यांनी सगळ्यांची भूक थंड केली. यानंतर वेळ होती दुसऱ्या दिवसाच्या आकर्षणाची, म्हणजे ट्रेकची. कच्च्या रस्त्याने आजूबाजूला गर्द झाडीच्या मधून वाट काढत आम्ही पोहोचलो फुकेरी या गावात. इथे थोडे रिचार्ज झालो आणि किल्ल्याकडे निघालो. फुकेरी हे 100-200 वस्ती असलेले हनुमंतगडाच्या पायथ्याचे गाव. पोर्तुगीज आणि करवीर यांच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी सावंतवाडीच्या सावंतांनी हा किल्ला बांधल्याचे कळते. पूर्वी कच्चा रस्ता असणारी वाट आता डांबरी झाल्याने थेट किल्ल्याच्या पायऱ्यांजवळ गाडी जाते.
समुद्रसपाटीपासून 820 मीटर उंचीवर असलेला हा किल्ला मध्यम श्रेणीचा असून गाडी मार्ग झाल्याने आता सोप्या श्रेणीत येण्यास हरकत नसावी. किल्ल्याचा विस्तार तसा मोठा आहे आणि आजूबाजूला जंगल असल्यामुळे किल्ल्याला नक्कीच वेगळेपण आहे. किल्ल्यावर इतक्यातच बसवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामुळे येथे असणाऱ्या वास्तूत एकाची भर पडली आहे. किल्ला बघण्यासाठी छोट्याशा चढाईने आम्ही सगळे मुख्य द्वाराने आत शिरलो. थोडेसे चालत गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे दर्शन झाले. प्रतिमेला मानाचा मुजरा केला आणि एक जोरदार गर्जना केली, शिवाजी महाराज की जय. यानंतर गडफेरी पूर्ण केली. गडावर असलेले इतर अवशेष जसे पाण्याचे टाके, दुसरा दरवाजा इत्यादी बघून काही मंडळी ट्रेक करत खाली गेली, तर आम्ही आल्या मार्गाने गाड्यांजवळ परत आलो. दोन्ही गाड्या एकत्र खाली आल्या, पण मेळावा अजून संपला नव्हता. वाटेत एक मोठी नदी लागली. मग काय, पुन्हा सगळे पाण्यात उतरले. डुंबुक डुंबुक करून घामटा दूर केला. सगळ्यात शेवटी सावंतवाडीला जेवण करून नरेश परब उर्फ गिरी उर्फ आमचे प्रिय मुकादम यांनी आभार प्रदर्शन केले.
मला कळवण्यास अत्यंत आनंद होतोय की आपला 11वा Sahyamelava संपन्न झालेला आहे. त्याबद्दल आयोजक DP Gawas आणि गिरीश सावंत यांचे आभार. त्यांनी काही चुका केल्या आहेत, नाही असं नाही, त्याच्यावर आम्ही त्यांनी माफी मागावी अशी आमची अपेक्षा आहे.
त्याच्याबद्दल आम्ही माफी मागणार नाही.
ओके. आणि आता पुढच्या मेळाव्याचे आयोजक हेमंत पोखरणकर नाशिककर यांनी पुढे यावं. नाही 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 नाही.
आपण मागे जाऊ ना, ऐक ना, आपण मागे जाऊ, आपण मागे जाऊ,
हा, तर पुढच्या मेळाव्याचं बॅटन नाशिककरांकडे देण्यात येत आहे.
आपण मागे जाऊ.
पुढचा मेळावा नाशिककर यांनी पूर्णपणे प्लॅन करून सर्वांना कळवायचा आहे.
त्यांच्या मर्जी
ओके. आणि जसा 11वा मेळावा कोकणकरांनी चांगल्या रीतीने संपन्न केला, तसाच 12वा मेळावा नाशिककर त्याहून चांगल्या रीतीने संपन्न करतील, पळून जाणार नाहीत अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
सुखवास्तू आणि त्याची 12 वाजवणार नाही, आणि त्याचे 12
मेळावा आयोजन ही एवढी मेळावा आयोजन एवढी
मध्ये गायब होता का कुठे 10 मिनिटासाठी? गायब होता ना मध्ये?
एवढी दहशत आहे की हा पुढे जायला तयार नाही.
पुढच्या वेळी नाशिककर मेळावा अरेंज करून पळून जाणार नाही अशी अपेक्षा बाळगतो.
12व्या मेळाव्याची काशी नाशिककर घालतील.
इथून पुढच्या मेळाव्यासाठी एक सजेशन आहे, जे मेळाव्याला येतो म्हणून सांगतील त्यांनी प्रत्येकी 1000 रुपये ऍडव्हान्स जमा करावा. आले नाही तर
मला पुढच्या मेळाव्याची एक शंका आहे, नाशिककर एकटाच उरलाय, शाप नायसो होऊन जाईल कदाचित तो जर नाशिककर शाप नायसो होतील.
नाही, एकटा नाही, दोघे आहेत ना. दोघे आहेत.
आहेत ना?
करतील करतील.
एक दोन तीन.
12 वर्षांनी होणारा कुंभ तसा 12वा मेळावा नाशिकला होतोय.
नाशिक.
नाशिककरांना मान दिलेला आहे.
हो, शाही स्नान, शाही स्नान झाले पाहिजे.
12 वाजू नका आणि 12 वाजता आणि रात्री 12 वाजता पळून जाऊ नका.
आणि शाही स्नान.
वाईन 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 नाही.
ते त्यांच्या हातात आहे. त्यांनी काय अजून काय आम्हाला काय म्हणतात ते विविध गुणदर्शनच्या वेळी विविध अगुण दर्शन करायचं आहे ते नाशिककर ठरवतील.
अपेक्षा नाही. हा, पुढच्या वेळेस.
पैशाच्या बाबतीत जे काही खर्च असतील, जिकडे जायचं तिथे सुक्याला ऍड करू नका, ते तुमचं तुम्ही मॅनेज करा, ते पैसे खर्च करा.
मेळावा आयोजक जे असं करेल तुम्ही सजेशन देऊ नका. आयोजन जसं होईल,
आयोजकाच्या मोडमध्ये गुरुजी आलेले आहेत.
मेळावा आयोजक जसं तुम्हाला कुठे कुठे हे करतील तुम्ही सहन करायचं.
ऑन रेकॉर्ड आहे.
पण मेळावा आयोजक यांनी पळून जाऊ नये.
हा, ही अपेक्षा पूर्ण केली.
हे पहा, आयोजकाच्या बोर्डमध्ये आलेले आहेत गुरुजी. हा, आम्ही गोड मानून घेऊ कोणाचा.
धन्यवाद. पुणेकर, तुमच्या गांडीवर फटके पडायच्या आधी चालते वा.
शेवटी सगळ्यांना टाटा बाय बाय करून मेळाव्याची सांगता झाली.